नमस्कार मित्रांनो, MUKUND KHANORE. मित्रांनो, भरपूर जण जे आहेत, जे जॉब करतात, जे नोकरी करतात, त्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न असतो की मी करोडपती कधी बनणार, हाच त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न असतो. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक भन्नाट योजना मी घेऊन आलेलो आहे. तर करोडपती नाही तर तुमच्याकडे 2 करोड रुपये तरी पण कमीत कमी तुमच्याकडे राहतील, 2 करोड रुपये मित्रांनो. मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला तुमची जे फॅमिलीचं जे आहे ते इन्कम बघायचं किती आहे. जर तुमच्या फॅमिलीचं इन्कम मित्रांनो लाख रुपये असेल, ठीक आहे, आज घरामध्ये तुम्ही असाल, तुमची वाईफ असेल किंवा अजून कोणी असेल मित्रांनो, तर त्याची टोटल बघा तुम्ही किती होते, फॅमिलीचं इन्कम किती आहे. जर फॅमिलीचं इन्कम तुमचं 1 लाख रुपये असेल तर त्याच्यातले 20% मित्रांनो तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे, 20% ॲटलिस्ट 20% तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता शेअर मार्केटमध्ये. बाकी 80% जे आहेत मित्रांनो ते तुमचं EMI असेल, कार लोन असेल किंवा होम लोन असेल मित्रांनो, किंवा पर्सनल लोन असेल, क्रेडिट कार्ड असेल, त्याचं तुमचं काय EMI वगैरे असेल तर ते तुम्ही भरू शकता. ते 80%मध्ये मुलांचं एज्युकेशन असून दे मित्रांनो, घरातलं राशन असून दे, त्या 80%मध्ये तुम्ही खर्च करू शकतात. पण 20%, कमीत कमी 20% तरी पण तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये सेव्हिंग केली पाहिजे, स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट ही केली पाहिजे. आता कशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही SIP through पण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात, दर महिन्याला 20,000 रुपये इन्व्हेस्टमेंट करून. किंवा मित्रांनो तुम्ही निफ्टी बीज पण बाय करू शकता, निफ्टी बीज. हो मित्रांनो, मार्केट जो आहे मित्रांनो, जे निफ्टी आहे, जे 50 शेअर्सचा मिळून एक निफ्टी बनलेला आहे मित्रांनो, जो आपला भारताचा जर तुम्हाला बघितलं NSEचा निर्देशांक आहे मित्रांनो, तर त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला 12 ते 13% आत्तापर्यंत म्हणजे मार्केटने रिटर्न दिलेला आहे. तर निफ्टी बीजमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. किंवा मग मित्रांनो तुम्ही जे चांगले स्टॉक आहेत, जे निफ्टी 50मधले जे चांगले स्टॉक आहेत मित्रांनो, जे ए ग्रुपच्या कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकतात मित्रांनो. 12 ते 13%, जास्त नाही बोलत आहे, निफ्टी बीजनी मित्रांनो आत्तापर्यंत 12 ते 13%, जर मागच्या 15-20 वर्षाचा आढावा घेतला तर 12 ते 13% त्यांनी तुम्हाला इन्कम करून दिलेलं आहे निफ्टी बीजनी. दर वर्षाला 12 ते 13% हा आपल्याला प्रॉफिट झालेला आहे निफ्टी बीजमधनं. फक्त 12 ते 13% जरी तुम्हाला पैसे मिळाले मित्रांनो दर वर्षाला, तरी पण मित्रांनो 20,000 रुपये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली SIP through, तरी पण मित्रांनो तुमचे कमीत कमी 20 वर्षामध्ये 1 करोड 86 लाख 85 लाख रुपयापर्यंत तुमचे ही अमाऊंट होते. विचार करा मित्रांनो, फक्त 20,000 रुपये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता ते आणि तुमचे 20 वर्षामध्ये 1 करोड 85 लाख रुपये बनतात ते. हेच तर आहे मित्रांनो SIP म्हणजे सिस्टमॅटिकली इन्व्हेस्टमेंट प्लॅन जो आहे, SIP through investment जर तुम्ही केली तर अशा प्रकारे तुम्हाला रिटर्न्स भेटू शकतात मित्रांनो. आज भरपूर लोक आहेत मित्रांनो, आमच्याकडे पण भरपूर लोक आहेत, आमचे स्टुडंट आहेत 15-20 वर्षांपासून जे SIPमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात ते 15-20 हजार रुपये, आज त्यांचे पण मित्रांनो नाही म्हटलं 1.5 ते 2 कोटी रुपयापर्यंत हे स्टॉक मार्केटमध्ये म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये मित्रांनो हे पैसे बनलेले आहेत. काही जणांनी निफ्टी बीजमध्ये इन्व्हेस्टमेंट केली, काही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आणि काही जणांनी स्टॉक मार्केटमध्ये पण इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. मित्रांनो, डायरेक्टली पण तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. आज जर तुम्ही बघितलं रिलायन्स इंडस्ट्रीजचा जो शेअर असेल मित्रांनो, रिलायन्स इंडस्ट्रीज, तो 10 रुपयाचा जो शेअर्स होता मित्रांनो, आज स्प्लिट बोनस आणि डिव्हिडंड पकडून त्याचं व्हॅल्युएशन नाही म्हटलं तरी कमीत कमी 5 ते 7 हजारच्या वरती गेलेलं आहे मित्रांनो. स्प्लिट बोनस आणि डिव्हिडंड पकडून 10 रुपयाची गोष्ट 5 ते 7 हजार रुपये, म्हणजे विचार करा मित्रांनो. अदानीचा जो शेअर होता, अदानी एंटरप्राइजचा शेअर्स होता, काहीच वर्षापूर्वी मतलब एक आज 8 ते 10 वर्षांपूर्वी 60 ते 70 रुपये होता, आज तो 2400-2500 रुपयेपर्यंत झालेला आहे. म्हणजे किती गुणा रिटर्न स्टॉक मार्केटने दिलेले आहेत ते विचार करा. पण मित्रांनो, हे कोणाला दिलेले आहेत रिटर्न्स? ज्याला नॉलेज आहे, ज्याला प्रॉपर स्टॉक मार्केटचा अभ्यास आहे, ह्याच व्यक्तीला हे पैसे मिळालेले आहेत. मित्रांनो, समुद्रामध्ये जसं तुम्ही बघितलं तर भरपूर साऱ्या गोष्टी असतात, सगळ्या गोष्टी असतात, शिंपले असतात, दगडं असतात, पण त्याच्यातले मोती काही ठराविकच असतात. पण ते मोती काढण्यासाठी पण मित्रांनो आपल्याकडे कला लागते, आपल्याला त्याचं नॉलेज लागतं. तर तेच नॉलेज द्यायचं काम आम्ही स्वतः देत असतो मित्रांनो. आम्ही स्टॉक मार्केटचं अ आईपासून सर्व गोष्टी शिकवत असतो, जेणेकरून मित्रांनो की तुमचं जसं मी आर्थिक प्रगती स्टॉक मार्केटमध्ये केलेली आहे तशी तुमची पण आर्थिक प्रगती जर तुम्हाला वाटत असेल मित्रांनो, अ आईपासून स्टॉक मार्केट शिकायचं असेल आणि एक चांगल्या प्रकारे सिस्टमॅटिकली मित्रांनो तुम्हाला शेअर मार्केटचा नॉलेज घ्यायचा असेल, प्रॉपर शेअर स्टॉक मार्केटचा अभ्यास करायचा असेल आणि एक चांगली गुंतवणूक करून एक चांगला तुम्हाला परतावा ह्या शेअर मार्केटमधनं मिळवायचा असेल तर मित्रांनो आपला सुपर पोर्टफोलिओ बिल्डर प्लॅन म्हणजे स्टॉक मार्केटचा हा कोर्स जॉईन करा. जे खाली नंबर्स दिले त्या नंबर्सवरती कॉल करा आणि मित्रांनो आपली एक चांगली वेल्थ तुमची आणि तुमच्या फॅमिलीची पण एक चांगली वेल्थ बनवा आणि आयुष्यामध्ये मित्रांनो एक चांगली आर्थिक प्रगती ह्या स्टॉक मार्केटमधनं करा. मित्रांनो, तर नोकरी जे करतात ते पण कसे स्टॉक मार्केटमध्ये चांगला पैसा कमवू शकतात, एक छोटी मोठी सेव्हिंग करून पण कसं एक चांगलं इन्कम आपण बनवू शकतो, थेंबे थेंबे तळे साचे मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये आपण कसं एक चांगलं वर्क करू शकतो मित्रांनो, या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.